आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हवेली तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाची आरक्षणाची सोडत उद्या होणार. दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी हवेली तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाचं आरक्षण ठरवण्यासाठी उद्या बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पुण्यातील गणेश कला क्रीडा केंद्र इथं आरक्षणाची सोडत होणार आहे. हवेली तालुक्यातील एकूण एकाहत्तर पैकी सहासष्ट ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाच्या आरक्षणाची सोडत यावेळी काढण्यात येणार आहे. या एकाहत्तर गावांची एकूण लोकसंख्या दोन लाख बासष्ट हजार तीनशे अडतीस असून त्यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या चौतीस हजार सातशे बावन्न तर अनुसूचित जमातीची लोकसंख्या पाच हजार नऊशे सतरा आहे. अनुसूचित जातीसाठी दहा सरपंच पदे राखीव असून त्यातील पाच जागा पुरुष तर पाच जागी महिला सरपंच होणार आहेत. अनुसूचित जमातीसाठी दोन सरपंच पदे राखीव राहणार असून त्यापैकी एक जागी पुरुष तर एका जागी महिला सरपंच होणार आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकोणीस सरपंच पदे राखीव असून त्यापैकी नऊ जागी पुरुष तर दहा जागी महिला सरपंच होणार आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी चाळीस सरपंच पदे असून त्यापैकी वीस जागी पुरुष तर वीस जागी महिला सरपंच होणार आहेत. या गावच्या आरक्षण सरपंच पदाची सोडत लोणी काळभोर, कदमवाक वस्ती, थेऊर, उरळी कांचन, सोरतापवाडी, कुंजीरवाडी, आळंदी, म्हातोबाची, कोरेगाव मूळ, वडकी, लोणीकंद, कोलवडी, साष्टे, आव्हाळवाडी, केसनंद, वाडेबोल्हाई, हिंगणगाव, प्रयागधाम, वळती, शिरसवडी, बिवरी, सांगवी सांडस, भवरापूर, पिंपरी सांडस, शिंदेवाडी, खामगाव टेक, टिळेकरवाडी, नायगाव व पेरणे, खानापूर, गोगलेवाडी, अहिरे, खामगाव, मावळ, मालखेड, गोऱ्हे बुद्रुक, शिवापूर, मणेरवाडी, श्रीरामनगर, मांडवी बुद्रुक, कुडजे, कोंढाणपूर, खेड शिवापूर, गावडदरा, आर्वी, आंबी, जांभळी, गोरेखुर्द, डोंजे, सोनापूर, मांजरी खुर्द, बहुली, मांडवी खुर्द, घेरासिंहगड, वरदाडे, सांगरुण, रहाटवडे, खडकवाडी, अष्टपूर, वडूखुर्द, शिंदवणे, बकोरीपेठ, डोंगरगाव, तुळापूर, भावडी, न्हावी सांडस, तरडे, बुरकेगाव या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत होणार आहे. तर आगळंबे, निरगुडी, वडगाव शिंदे, फुलगाव व कल्याण या पाच ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत त्या दिवशी होणार नाही.